विद्यार्थ्यांसाठी सुवर्ण संधी, फ्री लॅपटॉप योजना दोन हजार पंचवीस. आपणास फ्री लॅपटॉप मिळणार आहे. यासाठी कोण पात्र असणार आहेत, कागदपत्रे कोणती लागणार आहेत, हे आपण पाहणार आहोत. तर दहावी, बारावी, कॉलेज विद्यार्थ्यांसाठी सुवर्ण संधी असणार आहे. तर अभ्यास करणाऱ्या मुलांचा तर लॅपटॉप खरेदी करायला पैसे नाहीत का? मग ही योजना तुमच्यासाठीच आहे. सरकार देत आहे मोफत लॅपटॉप, तेही दहावी, बारावी किंवा कॉलेजमधल्या मुला मुलींना. तर या योजनेची मुख्य वैशिष्ट्ये म्हणजे लॅपटॉप पूर्णपणे मोफत असणार आहे. ऑनलाईन अभ्यासासाठी उपयोगी ठरणार आहे. राज्य सरकारकडून मदत असणार आहे. ग्रामीण व शहरी भागातील विद्यार्थ्यांसाठी ही योजना आहे. डिजिटल शिक्षणाला चालना भेटणार आहे. यासाठी पात्रता म्हणजे महाराष्ट्रातील रहिवासी असावा, दहावी बारावी पदवी शिक्षणात असावा, मागासवर्गीय, आर्थिकदृष्ट्या दुर्बल असावा, नियमित शाळा कॉलेजमध्ये नाव नोंदणी आवश्यक असावी, तो नियमित शाळेत जाणारा असावा. यासाठी कागदपत्र म्हणजे आधार कार्ड, शाळेचं ओळखपत्र, मार्कशीट, जात व उत्पन्नाचा दाखला आणि पासपोर्ट साईज फोटो हे आधार कार्ड ही कागदपत्रे लागतात. तर अर्ज करण्याची पद्धत, राज्य शासनाच्या अधिकृत वेबसाईटला भेट द्यायचं आहे. फ्री लॅपटॉप योजना दोन हजार पंचवीस निवड निवडायचा आहे. अर्ज फॉर्म भरायचा आहे. आवश्यक कागदपत्र अपलोड करायचे आहेत. अर्ज सबमिट केल्यावर आपणास एस एम एसने माहिती मिळणार आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि जे दहावी आणि बारावीमध्ये शिक्षण घेत आहेत त्यांना हा व्हिडिओ शेअर करा, त्यांना या योजनेचा फायदा घेण्यास सांगा.